उद्या तीस ऑगस्ट अ, माननीय माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू आणि जे शेतकरी नेते आहे बच्चू कडू, जे शेतकऱ्यासाठी नेहमी लढत असतात, त्यांची उद्या कामरगावमध्ये दोन वाजता सभा आहे. अ, शेतकरी भवन शेतकरी भवन येथे जे अ, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस यांनी जे शेतकऱ्याला इलेक्शन इलेक्शनच्या वेळेस जे आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा कोरा कोरा, आणि हे सत्तेवर खुर्चीवर बसल्यावर हे सर्व विसरलेले आहे. हे शेतकऱ्याला जागे जागा करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर हक्क सभा, एक शेतकरी जागृत करण्यासाठी आणि मुंबई मुंबईच्या समोरची जे दिशा आहे मुंबई बंद करण्यासाठी हे सर्व महाराष्ट्रामध्ये सभा आहे. आणि सर्व अम, कामरगाव सर्कलमध्ये सर्व शेतकरी यांनी उद- यांनी सर्वजण अ, कामरगावमध्ये ठीक एक वाजता यायचे आहे.
Bachu Kadu, चांद निकलने के बाद निकलता ध्रुव तारा, और बच्चू भाऊ की याद आई तो आंखों में आत्या धारा. अरे सुन लो दिल लगा के काश्तकारो बच्चू भाऊ की बात, नहीं तो पछताएंगे घर को जाने के बाद. उद्याच्या तारखेतनी एक वाजता सगळे लहान मोठे जे शेतकरी असन या शेतकरी भवनातनी उपस्थित राहावं, हे हात जोडून विनंती.
शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. उद्या दिनांक तीस ऑगस्ट दिवस शनिवार, सर्व शेतकऱ्यांनी इथं कामरगाव इथं हजर राहावे ही विनंती.